अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, अक्षय तृतीया. खरं तर आपल्यापैकी सगळ्यांच्याच घरामध्ये आज सकाळपासनं अक्षय तृतीयेच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेली प्रत्येक सेवा आणि प्रत्येक उपाय हा अक्षय पटीने आपल्याला लाभ देत असतो. बघा, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आज सायंकाळी तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून दिल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता संपेल. तुमच्या घरात कुठलीही इडापिडा वास करत असेल तर ती इडापिडा नष्ट होईल. तुमच्या घरातील नकारात्मकतेचा नाश होऊन घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. आणि जेव्हा नकारात्मकता संपेल तेव्हाच घरात सकारात्मकता येईल. जेव्हा घराच्या बाहेर अवलक्ष्मी जाईल तेव्हा घरात लक्ष्मीचा वास येईल आणि आलेली जी लक्ष्मी आहे ना ती अखंड रूपाने स्थिर होईल. खरं तर आजचा जो दिवस आहे तो लक्ष्मीप्रिय म्हणजे माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. पण लक्ष्मीची प्राप्ती आपल्या घरात तेव्हाच होते जेव्हा घरातील वातावरण हे पवित्र आणि सकारात्मक असते. जेव्हा तुमच्या घरात नकारात्मकतेचा वास जास्त असतो, घरात खूप जास्त काहीतरी बाधा असते, अशा वेळेस तुम्ही कितीही उपाय आणि सेवा केला तरी घरात लक्ष्मी वास करत नाही, घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. पण आजच्या दिवशी बघा, आजच्या दिवशी आपण लक्ष्मीप्रिय असणाऱ्या सर्व वस्तू घरात आणणार आहोत. आपण माता लक्ष्मीचं पूजन करणार आहोत, आपण कळसाची स्थापना करणार आहोत, असंख्य गोष्टी करणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपलं घर जे आहे ते पवित्र होणं, घर बांधमुक्त होणं किंवा घरामधील नकारात्मकता संपणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा ह्या सगळ्या वाईट गोष्टी घराच्या बाहेर जातील ना तेव्हाच घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही घरात आजारपण खूप जास्त आहे, संकट सतत येत आहेत, सतत अपघात घडत आहेत, घरात एकही रुपया टिकत नाहीये, घरामध्ये कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, नोकरी लागत नाही किंवा व्यवसायात गिराईक नाहीये, असं काहीही होत असेल तर त्या प्रत्येकाने आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, संध्याकाळी म्हणजे 6च्या पुढे रात्री 9, 9:30च्या आतमध्ये तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. याच्यासाठी सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मुठभर तुम्हाला काळ्या रंगाचे तीळ. सगळ्यात अगोदर एक काळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या काळ्या रंगाच्या वस्त्रात काळ्या रंगाचे तीळ ठेवायचे आहेत. सोबत याच्यामध्ये तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या असतात अख्ख्या आपल्या खडा मसाल्यात, ह्या 7 काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला 2 किंवा 1 मसाला वेलदोडा, ज्याला आपण काळा वेलदोडा असं म्हणतो, हा वेलदोडा घालायचा आहे. चिमूटभर, अगदी एक चिमूटभर काळ्या रंगाची जी मोहरी असते ही मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा जो कापड घेतलेला आहे त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता ही जी तयार झालेली छोटीशी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींवरून 7-7 वेळा उतरवायची आहे. अर्थातच ज्यांचा विश्वास असेल त्यांच्याच पाठी लागा, ज्यांचा विश्वास नसेल तर त्यांच्या पाठी उगाचच लागू नका. फक्त प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा, जो खूपच बाधित असेल, ज्याच्या मागे खूप आजारपण असेल अशा व्यक्तीवरून आवश्यक ही 7 वेळा पोटली उतरवून घ्या. त्याच्यानंतर घरातले जे 4 कोपरे असतात त्या 4 कोपऱ्यांना, स्वयंपाकघरामध्ये, आपली तिजोरी, आपलं देवघर या सगळ्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली स्पर्श करायची आहे. घराच्या प्रवेशद्वारावरून ती 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. ठीक आहे. उतरवून झाली की त्याच्यानंतर ही पोटली घरामध्ये पुन्हा आणायची आणि आपलं जे देवघर आहे ना त्या देवघराच्या समोर एक छोटीशी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये ही पोटली ठेवून द्यायची. तिथे पोटली ठेवल्यानंतर तुम्हाला हे एक आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर दोनही हात जोडून तुम्हाला 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. कालभैरव अष्टकम हे नकारात्मकता संपवण्यासाठी, इडापिडांचा नाश करण्यासाठी, बाधा संपवण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हे कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर ही पोटली उचलायची, आपल्या देवघरातून ती पोटली उचलायची आणि घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर जो आपल्या घराच्या बाहेर मोकळा भाग असेल, मग शेत असेल, एखादं रान असेल, एखादी पडीक जागा असेल, कुणाचं घर वगैरे नको, कारण आपल्यामुळे उगाचच कुणाला त्रास नको. जी मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागेमध्ये जायचं आणि तिथे गेल्यानंतर ही पोटली जी आहे ती तुम्हाला तिथे फेकून द्यायची आहे. एखादं झाड असेल, झाडाच्या खाली टाकली तरीही चालेल, फक्त कुणाचा पाय पडला नाही पाहिजे किंवा कोणी ती ओलांडली नाही पाहिजे, अशा पद्धतीने तिथे तुम्हाला ती सोडायची आहे, ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर घरी निघून तुम्हाला यायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर बघा, घरात प्रवेश करण्यापूर्वी स्वच्छ हात पाय धुवायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये याल तर तेव्हा काय करायचं, एक मुठभर धने घ्यायचे, अख्खे धने, आणि हे मुठभर अख्खे धने एका वाटीमध्ये घेऊन ते देवघराच्या समोर तुमच्या देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्या मूर्तीवरती अर्पण करायचे. अर्पण करत असताना महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. हे करून झालं की त्याच्यानंतर ते जे धने आहे त्यातले थोडेसे धने उचलायचे आणि तुमच्या घरातील कर्त्या किंवा कमावत्या व्यक्तीवरून ओवाळायचे आणि ओवाळलेले जे धने आहेत हे धने घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायचे. याने तुमच्या घरात धनधान्यात बरकत येईल. बघा, सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही तीळ, मोहरी हे सगळं घ्याल आणि जेव्हा हे सगळं घेऊन कालभैरव अष्टकमाचं पठण करून तुम्ही हे सगळ्या वस्तू घरात फिरून जेव्हा घराच्या बाहेर फेकून द्याल त्या क्षणात त्या वस्तूंसोबत घरातील नकारात्मकता, इडापिडा, संकट, बाधा सगळं काही नष्ट होईल. आणि जेव्हा तुम्ही पुन्हा घरात प्रवेश केल्यानंतर मुठभर धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण कराल. बघा, धने जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धने म्हणजे माता लक्ष्मीचंच एक स्वरूप. धन्यांचं पूजन करून आपण धनप्राप्ती करत असतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस बघा, दिवाळी जेव्हा लक्ष्मीपूजन असतं तेव्हा याच धन्यांचं आपण पूजन करत असतो. जेव्हा तुम्ही हे मुठभर धने अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण कराल आणि अर्पण केलेले थोडेसे धने तुम्ही घरातल्या कर्त्या व्यक्तीवरून ओवाळून उत्तर दिशेला फेकाल तेव्हा त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत बरकत येईल. त्याच्यातली सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता संपून त्यांना यशाची प्राप्ती होईल. जे धन तो घरात कमावून आणत आहे ना त्यामध्ये वृद्धी व्हायला सुरुवात होईल. आणि जे बाकीचे धणे लक्ष्मीवरती आपण अर्पण केलेले आहेत ते उचलून एका लाल रंगाच्या कपड्यात तुम्ही बांधून ठेवू शकतात किंवा तुमचं अन्नधान्य जिथे तुम्ही ठेवता त्यामध्ये तुम्ही ही पोटली घालून ठेवू शकतात किंवा मग जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर हे धने तुम्ही तिथे त्या लक्ष्मीच्या मूर्तीजवळ अर्पण केले तरीही चालतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने हा लाभ देणारा उपाय आहे. धनाची वृद्धी करण्यासाठी आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा आणण्यासाठी हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. तर प्रत्येकाने ही सेवा आजच्या दिवशी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.